कोण नाही केले ते पार्लमेंट मध्ये भेटले खासदारांना म्हणाले तुम्ही बापाला आणि मुलीला बाजूला ठेवा आणि आमच्याकडे एकीकडे म्हणत तेच करत नाही पक्ष घेतला ठीक आहे निशाणी घेतली ठीक आहे आमचे खासदार म्हणून पळवा आणि वरती बन करा एकत्र येतात एकत्र येतात एकत्र येतात एकत्र येतात ते ह्यांना कशाला बोलवतात ते असेल तर मी इथे कशाला बसलो असतो शरद पवारां शरद पवार हा असं अशी अशी ऑफर आहे सगळे म्हणजे कोण मी तर चान्सच नाही सगळ्यांमध्ये मग अजून कोण देव दैवत सर्वस्व त्यांच्याकडनच आम्ही सगळं शिकलो काय शिकले माहित नाही बाबा ते कशासाठी सुरू आहे मला माहित नाही पण एकदा शरद पवार साहेब बोलले की ह्याच्यात काही तथ्य नाही अफवा पसरवल्या जातात त्याच्यानंतर तुम्ही पत्रकारही आम्हाला प्रश्न का विचारता याची मला जरा थोडीशी हे आहे की म्हणजे काय काय एक्झॅक्टली तुमच्या मनात काय अजेंडा म्हणजे आम्ही आहे निवडणुका संपल्या त्याच्यानंतर नागपूरला सेशन झालं त्याच्यानंतर एक तारखेपर्यंत सगळे त्याच्यानंतर ते बीडचं प्रकरण सुरू झालं आम्हाला साहेबांनाही त्यांच्या कार्यक्रमात ते, ते, ते व्यस्त होते त्याच्यानंतर मग वेळ मिळाला तर कार्यकर्त्यांशी बोलायला पाहिजे आणि ह्याच्या अफव्या अफवा पसरवले जातात हे कार्यकर्त्यांचं मनोबल खच्चीकरण करण्यासाठी आणि एक, करन एक अस्थिरता निर्माण करण्यासाठी पसरवल्या जातात आणि कोण पसरवतं हे वेगळं सांगायला नको एकीकडे बीजेपी आणि दुसऱ्याकडे बापाला आणि मुलीला सोडून या असे सांगणारे लोक आहेत संजय राउत ये कह रहे हैं कि दिल्ली के कैबिनेट में अजीत पवार को इसलिए स्थान नहीं मिला क्योंकि तो उन्हें टारगेट किया गया है कि शरद पवार की पार्टी है उसमें से सांसदों तो को तोड़ कर लाया जाए एक कोटा दिया गया है इसको लेकर क्या कहते क्या हैं देखो है। ये आपको जानकारी संजय राउत बड़े नेता है उनके पास खुफिया जानकारी होती है मैं बहुत छोटा कार्यकर्ता हूँ मेरी सीमा वाई बी चौहान के गेट पे खत्म हो जाती है

याचा प्रयत्न प्रत्येकाने करायचा असतो कर मला बाकी काय त्याच्यात मला इंटरेस्ट नाही माझी भूमिका स्पष्ट आहे आमच्या पक्षाची भूमिका स्पष्ट आहे आमच्यात कुठल्याही बदल होणार नाही अजून तर काहीच नाही हो त्यांचा तीनशे दोनचा आरोप फक्त सरकारने टाकावा कमी, कमी पन्नास वाले मीच घेऊन जाईल डीजी कडे पन्नास पण सुरेश धस यांनी मल्टी ज्या काही छोट्या छोट्या बँका बुडिता मध्ये निघालेल्या आहेत अर्थात ज्ञान राधा असेल त्याच्यानंतर राजस्थान मल्टी स्टेट ज्या मराठवाड्यामध्ये बुडिता मध्ये निघालेल्या आहेत देखील वाल्मिकराड आणि धनंजय मुंडे यांचा प्रत्यक्ष सहभाग आहे सुरेश धस जेवढे जेवढे आरोप केले तेवढे सगळे सत्य आहे त्यांचं गव्हर्नमेंट म्हणजे इतका दोन हजार चौदा सांगा नंतर गोपीनाथ मुंडे जे म्हणाले होते ते मला आठवत कि हा भस्मासूर आहे हे कोण म्हणालेलं मी म्हणतोय का नाही हे स्वतः गोपीनाथ मुंडे म्हणालेले कि या भस्मसूराला मीच संपवणार पण दुर्दैवाने तेच बिचारे अपघातात वारले आणि हा दोन हजार चौदा नंतर वाढत गेलेला भस्मासूर आहे एक मिनिट एक तो आग आग के तोली तोली हिंदी मध्ये मराठी आहे आता तुम्हीच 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 करता ना ते दादांना भेटले अशा वेळेस जेव्हा युद्ध सुरू असतो तेव्हा समोरच्या सेनापतीला भेटायचं नसतं राजकारण जरी असलं तरी उद्या जाऊन मी अगदी त्यांच्या घरीच जाऊन ठेवलो तर माझ्या भूमिकेवर लोक संशय घेणार चांगलंय आजचा मूर्त चांगला वाटत आज काहीतरी ग्रहमान पण बदललंय ना कुठला तरी ग्रह एकत्र आलेत वगैरे असं काहीतरी आहे बघा तुम्ही तपासून बघा ते तुम्ही ते तुम्ही सरकार चालवणाऱ्या देवेंद्रजी फडणवीसांना विचारा मी काय सांगू शकतो त्यांची काय अपरियर्थ आहे पण ह्याच्यात सरकार बदनाम होत आहे आणि सर्वात हे सांगतो तुम्हाला की सर्वसामान्यांच्या मनात एक तर त्या खुनाबद्दल प्रचंड चिड आहे प्रचंड चिड आणि इतका घाणेरडा इतका विकृत इतका घृणास्प्रद क्रिया केल्यानंतर त्याला वाचवण्याचा जो काही प्रयत्न केला जातोय मी अजूनही सांगतो धनंजय मुंडेनी खून केला असं माझं म्हणणं नाही पण माझं शंभर टक्के म्हणणं आहे की वाल्मिक कराडेचा प्लॅनर आहे आणि गेले दहा वर्षातले जे काही खून झाले आहेत त्याच्यातले ऐंशी टक्के खुने वाल्मिक कराडने प्लॅनिंग करून केलेले तो विकृत आहे तो सायकोपॅथ आहे तो सिरियल किलर आहे आज मी मी बा, आ, ते, माजाव, माजाव है है के ते आज मी ती बापेची हे पाठवली आहे एफ आय आर त्यामध्ये आरोपी येतो माझा माझा हे आहे की महाजन ज्यांची बदली केली सरकारने त्या महाजन नावाचे इन्स्पेक्टर परळीला इन्स्पेक्टर होते त्यांनी आजपर्यंत बाप वाल्मिक वाल्मिकार अरेस्ट का नाही केली काय त्याला मोकळं सोडलं होत आणि हेच महाजन हे केसला इन्स्पेक्टर होते जेव्हा हे सगळं लपड झालं तेव्हा म्हणजे तुम्हाला सांगतो मी मी ठोमरेबाईंची एक तक्रार केली मी स्वतः गेलो पोलीस स्टेशनला तिथे खेडकर नावाचे इन्स्पेक्टर होते त्यांना म्हटलं मला स्वतःला तक्रार करायची मला हो म्हणाले हो साहेब तुम्ही आलात ना तक्रार घेतो ना आम्ही काय नंतर मी माझ्या मी गेलो मी गेल्यानंतर माझ्या कार्यकर्त्यांना बोलाय म्हणजे साहेबांचे नाव बी घेणार नाही आम्ही तुम्हाला करायची तर करा हे असं बीड मी स्वतः उपस्थित असताना त्यांनी चल त्याचं नाव खेडकर इतकी पोलिसांची दादागिरी आणि हात मिळवण येत तिथे खेळकरांनी उत्तर द्यावं हो ना मी स्वतः आरोप करतो माझ एकाच खासदारशी बोलणं झालं सुप्रिया सुळे पण खासदारच आहेत ना मला एवढ्या मला मला ह्या बातम्या कोण सुप्रिया थोडी देणार आहे ते मला खासदारच सांगतात ना सर्वात आश्चर्य म्हणजे बापाला आणि पोरीला सोडा काय तुमचे संस्कार काय तुमची संस्कृती त्यांनी एक वक्तव्य केलंय की जनगण मन हे दे त्याच्या रामगिरीला जोड्याने मारायची वेळ आली आता जनगणनावर पण त्याचा आक्षेप आहे त्याकडे त्याला बॅनची बैं, मागणी कर ना बाबा आता अति व्हायला लागलं रामगिरीच होतिहास रामगिरीकडनच शिकायचा आता देशाने